विनंती, या मालिकेद्वारे आम्हाला फक्त लोकांना चांगले प्रेरित करायचे आहे. या मालिकेत आम्हाला कोणालाही दुखवायचे नाहीये, पण जर चुकून कोणी दुखावले गेले असेल तर आम्ही त्याबद्दल मनापासून माफी मागतो. आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याची आशा अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, N.A.CREATION आणि आयबा प्रोडक्शन प्रस्तुत एक दिवस असाही, फक्त दिवस नाही तर बरंच काही च्या आजच्या भागात मी निखिल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या पहिल्याच भागात आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो खरं तर आपल्या खूप जिव्हाळ्याचा विषय, तो म्हणजे कर्म. आणि कर्म या विषयावरती बोलण्यासाठी हा एक खूप सुंदरसा हा व्हिडिओ.
हे पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. तो काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. तुझी सावली तुझ्या पासून कधी दूर होत नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. शांती तुला ते झोपू देईना, अरे निद्रा तुला छळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. पाप करून पापी मन सैरा वैरा पळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. नको नको ते खाऊन पिऊन या जीवाला तू जपशील. ये मान फासा टाकल्यावर मग तू कसा कुठं लपशील. गर्वाने रे छाती फुगून मिशाला पिटैर. अरे काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. पाप करून पापी मन सैरा वैरा पळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. तू केलेल्या कामाची ते ते नोंद झाली या सारी. किती घेतलेस तू जीव किती भोगल्या परनारी. अरे आपल्या करणीचं फळ सोपाना आपणाला मिळतैर. अन काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर.
केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतंय र. किती सुंदर आणि किती मनाला लागेल अशी गोष्ट सांगितली ना यांनी. गोष्ट म्हणण्यापेक्षा खूप सुंदर कवितेद्वारे त्यांनी त्यांची गोष्ट मांडली. खरंच नमन आहे त्या शाहिरांना. आणि आपल्याला हेच सांगण्याचं माझं ह्या व्हिडिओ मागचं तात्पर्य आहे की आपले कर्म खरंच चांगले ठेवा. आज नाही पण उद्या नक्कीच त्याचं फळ भेटेल. आपले कर्म चांगले असतील तर त्या गोष्टीचं फळही खूप सुंदर भेटेल. आणि ह्या व्हिडिओ नंतर मी खरंच आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. कदाचित हा व्हिडिओ खूप छोटा असेल, कदाचित खूप काही मला बोलता आलेलं नाहीये, पण मी खूप छोटासा प्रयत्न करतोय. काही चुकलं असेल तर मनापासून माफी मागतो. आणि खरंच जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि खरंच एक खूप छोटा व्यक्ती तुमच्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करतोय. मी खरंच खूप मोठा नाहीये. मला जे आवडतंय मी ते बोलण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करतोय. काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. धन्यवाद.